खोपोलीमध्ये काही जागरूक तरुणांच्या ग्रुपमुळे अमित शेडगे नावाचा तरुण थोडक्यात बचावलाय. 23 डिसेंबर रोजी त्यानं कर्जतकडे जाणारी 11:20 लोकल खोपोली स्थानकामधून पकडली आणि त्यावेळी त्याचा पाय निसटला आणि तो प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकला. मात्र काही तरुणांनी त्याला हात दिल्यामुळे तो थोडक्यात बचावला. राहुल गांधींच्या नेतृत्वावर शरद पवारांचं शिक्कामोर्तब. सोनिया गांधी आणि राहुल गांधी हेच देशाचे नेतृत्व करण्यास योग्य असल्याचा दावा पवारांनी केलाय. विदर्भ निर्माण महासंघ समितीचा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या सर्व जागा लढवण्याचा निर्णय. आप आणि बच्चू कडूंच्या पक्षासह वेगवेगळ्या 11 पक्षांची मोट बांधली. सुमित वाघमारे हत्येप्रकरणी मुख्य आरोपींना अटक केल्यानंतर आता पतीला धमकी देणाऱ्या माझ्या वडिलांसह नातेवाईकांनाही अटक करा अशी मागणी सुमितची पत्नी भाग्यश्रीनं केली आहे. वडील शेषराव लांडगे यांचं नाव भाग्यश्रीनं आरोपपत्रामध्ये घातलेलं आहे. मराठी येत नसेल तर सिंधीत बोला या प्रकरणावर उल्हासनगरच्या महापौरांवर चोहूबाजूने टीका झाल्यानंतर आता त्यांनी हे विधान मस्करीमध्ये केल्याचं स्पष्ट केलंय. TV9शी बोलताना त्यांनी आपल्या वादग्रस्त विधानावर स्पष्टीकरण दिलं आहे. गवळी गँगच्या दयानंद सलियन उर्फ पुजारी याला पोलिसांनी तब्बल 22 वर्षानंतर अटक केली आहे. 22 वर्षांपासून तो फरार होता. तो कांजूर मार्गमध्ये येणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी एक पथक तैनात करून त्याला अटक केली आहे. इचलकरंजीमध्ये बेकायदेशीरपणे अर्भक विक्री होत असल्याची बातमी TV9 दाखवल्यानंतर अखेर अर्भक विक्री प्रकरणी सह आरोपी डॉक्टर ऋषिकेश पाटील याला निलंबित करण्यात आलेला आहे. पेइंग गेस्ट राहणाऱ्या मुलींच्या घरामध्ये कॅमेरा लावणाऱ्या मालकाला गिरगाव पोलिसांनी अटक केली आहे. मोबाईल अडॅप्टरमध्ये त्यांना स्पाय कॅमेरा लावला होता. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. बीडमध्ये ऊसतोड मजूर पत्नीचा मृतदेह पोलीस ठाण्यासमोर ठेवून तिचा पती फरार झालाय. कविता काळे असं महिलेचं नाव असून तिचा पती केशव काळे सध्या फरार आहे. 3 वर्षाच्या मुलीचे भायखळ्यावरून अपहरण केल्याचं सीसीटीव्हीमध्ये कैद झालं होतं. दरम्यान पोलिसांनी मुलीला शोधून काढत तिच्या आईकडे सुखरूप तिला सुपूर्द केलं आहे. भायखळा स्थानकाच्या बाहेरून तिचं अपहरण करण्यात आलं होतं. शालेय पोषण आहार उघड्यावर ठेवणाऱ्या ठेकेदाराला महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली. नारायण राणे यांच्या स्वाभिमान संघटनेनं यावेळी आंदोलन केलं. ठाण्याच्या आंबेडकर रोड इथल्या चाळीमध्ये एका घरामध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. संदीप काकडे यांच्या घरामध्ये हा स्फोट झाला असून यामध्ये एक महिला ठार झाली आहे तर 4 जण जखमी झाले. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन तसंच अग्निशमन दलाचे जवान पोहोचल्यानंतर ही आग विझवण्यात आलेली आहे. पुण्यातील लष्करी कॉलेजमधून ताब्यात घेतलेला तो तरुण मूळचा भुसावळचा आहे. लष्करी कॉलेजमध्ये निवड झाल्याचं दाखवण्यासाठी त्यानं हे सर्व केलं होतं. सय्यद जुने सय्यद अख्तर मूळचा भुसावळचा लष्करी कॉलेजमध्ये निवड झाल्याचं दाखवण्यासाठी खोट्या शिक्क्यांसह बनावट कागदपत्र तयार करून त्यानं पायातल्या बुटांवरून खरं तर त्याचं हे बिंग फुटलेलं आहे. सुरक्षा रक्षकांना संशय आला आणि त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलं. कल्याणच्या वालधुनीमध्ये आंबेडकर चौकामध्ये केमिकल टँकरचं झाकण लीक झाल्यामुळे दुचाकीवरून जाणारे एकाच कुटुंबातील तिघे जण गंभीर जखमी झाले. गौरी साळसकर, गौरेश साळसकर आणि त्यांचा मुलगा तनिष साळसकर हे गंभीर जखमी झाले असून गौरेश यांना एका डोळ्यानं दिसणं बंद झालंय. या प्रकरणी टँकर चालकाचा शोध सुरू आहे.
बेळगावच्या अथणी तालुक्यातील हल्ल्याळ इथे पेट्रोलचा टँकर पलटी झाला. मुंबईहून हा टँकर बंगळुरूला जात होता तेव्हा ही घटना घडली. पेट्रोलचा टँकर पलटी झाल्यानंतर हल्ल्याळ गावातील वीज पुरवठा खंडित करण्यात आला. पोलीस बंदोबस्तामध्ये हा टँकर हलवण्यात आलेला आहे. दहिसर पूर्व आनंदनगरमधील बीएमसी मार्केट परिसरामध्ये मध्यरात्री चोरी झाली. हरिओम ड्रायफ्रूट दुकानामध्ये चोरट्यांनी चोरी केली असून गल्ल्यातील रोकड लंपास करण्यात आली. 3 ते 4 हजारांची रोकड जी आहे ती लंपास करण्यात आलेली आहे. शीतपेयाच्या बाटल्याही चोरट्यांनी सोडल्या नाहीत. या प्रकरणी पोलीस तपास सुरू आहे. भाईंदर चर्चगेट ही सकाळी 9:06 लोकल आजपासून सुरू झाली असून यावेळी महिला प्रवाशांनी सरकारचे आभार मानले. लोकल सुरू करण्यासाठी शिवसेना, भाजप आणि काँग्रेसकडून श्रेय घेतलं जात असून सकाळी तिन्ही पक्षांचे कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते. भांडूपमध्ये युवा क्रिकेटपटू वैभव केसकर याचा क्रिकेट खेळत असताना मृत्यू झाला. क्रिकेटचा गेम रंगात आला असतानाच त्याच्या छातीत दुखू लागलं होतं. वैभवला भावसा रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथे त्याला कार्डियाक अटॅक आल्याचं स्पष्ट झालं आणि उपचाराच्या आधीच त्याचा मृत्यू झाला. बीडमधील सुमित वाघमारे हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी बालाजी लांडगे आणि त्याचा मित्र संकेत वाघ या दोघांना अटक करण्यात आली आहे. 6 दिवसांनी आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपीचे मोबाईल लोकेशन, नातेवाईक, मित्र यांची कसून चौकशी करण्यात येत होती. आरोपी विदर्भात असल्याची खबर मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेनं बालाजी लांडगे आणि संकेत वाघ यांच्या मुसक्या आवळल्या. पुण्यामध्ये इराणी महिलेचा मानसिक आणि शारीरिक छळ करण्यात आला असून या प्रकरणी धनराज मोरारजी या व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. धनराज सोबत मैत्री झाल्यानंतर महिला त्याच्यासोबतच राहत होती. पाणीपुरवठा मंत्री बबनराव लोणीकर अडचणीत आले असून त्यांच्यावर पदाचा गैरवापर करून साखर कारखान्याच्या नावे असलेली जमीन नातेवाईकांच्या नावे केल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. जालन्याच्या लोणी गावातील 50 एकर जमीन लोणीकर यांनी चतुर्वेदेश्वर साखर कारखान्याच्या नावे केल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. तसंच शेअर्सच्या नावाखाली हजारो शेतकऱ्यांकडून 5,000 रुपये घेण्यात आल्यामुळे सुद्धा लोणीकर अडचणीत आलेले आहेत. अंबरनाथमध्ये सापांची मालिका सुरू असून नेताजी मार्केट परिसरामध्ये 7 फुटांची धामण सापडल्यानं खळबळ माजली. सर्पमित्राला पाचारण करून या धामण जातीच्या सापाला सुखरूप जंगलात सोडण्यात आलं. वारंवार साप आढळत असल्यामुळे अंबरनाथकरांमध्ये मात्र दहशतीचं वातावरण आहे. रस्ते आणि पदपथांच्या कामावेळी झाडांचा बुंधा बुजवणं कंत्राटदाराला आता महागात पडणार आहे. यासाठी पालिकेनं पथक नियुक्त केलं असून बुंधा बुजवल्यास कंत्राटदाराला 5,000 इतका दंड आकारण्यात येईल. अनेक ठिकाणी रस्ते बांधकामामध्ये झाडांच्या बुंध्यापर्यंत काँक्रिटीकरण केल्याचं समोर आलंय. परिणामी झाडांच्या बुंध्यापर्यंत पाणी मिळत नाही, त्यामुळे कंत्राटदारांची ही खोड आता पालिकाच मोडून काढणार आहे. अकोल्याच्या गायगाव इथे गणेश मंदिरातील गणपतीच्या मूर्तीला सांताक्लॉजचे कपडे घातल्यामुळे तणाव निर्माण झाला. या प्रकरणी विहिपनं ट्रस्टच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
उल्हासनगर महापालिकेमध्ये मराठीच्या मुद्द्यावरून खडाजंगी झाली आहे. महापौर कलानी असं म्हणतायत की मराठी येत नाही, सिंधीत बोला. आदेशावरून आता मनसे आक्रमक झाली आहे. वाशिम हिंगोलीच्या सीमेवरून पैनगंगा नदीवर 700 कोटी खर्च करून 11 बॅरेज बांधण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यातील सिंचनामध्ये वाढ होणार आहे. वीज पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी 25 कोटींचा निधी जलसंपदा विभागाकडून महावितरणकडे हस्तांतरित करण्यात आलाय. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सुरळीत असा वीज पुरवठा होणार आहे. महाराष्ट्र केसरी किताब जिंकल्यामुळे मी एक दिवस माऊलींच्या वारीमध्ये सहभागी होणार असल्याचं बाला रफिक शेख यानं म्हटलंय. केसरी किताब जिंकल्यानंतर TV9शी बोलताना त्यानं ही इच्छा बोलून दाखवली आहे. यावेळी रफिकनं महाराष्ट्र केसरीची गदा गणपतराव आंधळकर यांना अर्पण केली आहे. तर तरुणांनी खचून न जाता मेहनत घ्यावी असंही त्यानं म्हटलंय. सचिन तेंडुलकर यांना मुंबईच्या आश्रय चाइल्ड केअरला भेट दिली. यावेळी सचिन सांताक्लॉज बनला होता आणि लहान मुलांना त्यानं अनेक गिफ्ट दिले. त्यामुळे मुलांच्या चेहऱ्यावर देखील आनंद झळकलाय. मनुस्मृती दहनाच्या 91व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं महाडमध्ये भीमसैनिक दाखल झाले. 25 डिसेंबर 1927 मध्ये बाबासाहेबांनी महाडच्या क्रांतीस्तंभावर मनुस्मृतीचं दहन केलं होतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं गणरायाचं दर्शन घेण्यासाठी राज्यातल्या तसंच देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक सध्या गणपतीपुळ्यामध्ये दाखल झाले. जवळपास 3 लाख भाविक गणपतीपुळ्यामध्ये दाखल झाले. आज पहाटे 3 वाजल्यापासून मंदिर भाविकांनी उघडण्यात आलेलं आहे. या अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं आता 6 ते 7 महिन्यांनी हा असा योग असणार आहे. त्यामुळे या वर्षातील शेवटच्या अंगारक चतुर्थीला विशेष महत्व आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी असल्यामुळे पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये भाविकांनी गर्दी केली. रात्री 12 वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिर खुलं करण्यात आलं होतं. अंगारकीच्या निमित्तानं ट्रस्टच्या वतीनं मंदिराला विविध आकर्षक फुलांची आरास करण्यात आली. सजावटीसाठी 6000 किलो फुलं वापरण्यात आली आहेत. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या निमित्तानं मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर मध्यरात्री 12 वाजल्यापासून दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. आदेश बांदेकर यांनी देखील सपत्नीक बाप्पाचं दर्शन घेतलं. यावेळी पहाटे 3 वाजता बाप्पाची काकड आरती करण्यात आली. मुंबईतील माउंट मेरी या 16व्या शतकातील चर्चमध्ये मुंबईतीलच नव्हे तर देशविदेशातील ख्रिस्ती बांधव 24 डिसेंबरच्या मध्यरात्री येशूचा जन्मदिवस साजरा करण्यासाठी येतात. ख्रिसमसच्या निमित्तानं वांद्र्यामधील चर्चमध्ये ख्रिस्ती बांधवांनी गर्दी केली होती. आणि मुंबईच्या ग्रँट रोड इथे आशानगर झोपडपट्टीमध्ये डी वॉर्डचे सहाय्यक आयुक्त मोरे यांच्या अध्यक्षतेखाली सांताक्लॉजच्या हस्ते कचऱ्याच्या डब्याचं वाटप करण्यात आलं.